या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे ट्रॅक्टर व एसटीच्या धडकेसंदर्भातली. एसटी व ट्रॅक्टरच्या भीषण धडकेत तीन गंभीर. येवला भारम रोडवर डोंगरगावजवळ बस चालकाचे बस नियंत्रण सुटल्याने एसटी व ट्रॅक्टरच्या भीषण अपघातात ट्रॅक्टरमधील तीन जण गंभीर जखमी झाले आहे. येवला राहाडी बस क्रमांक MH 20 BL 0238 ST बसवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने वळण रस्त्यावर डोंगराजवळ समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 21 4531वर जोरात आदळल्याने ट्रॅक्टर चालक हुसेन बहादूर पटेल, फिरोज मेहबूब पटेल व सलमान युसुफ पटेल हे सर्व राहणार तळवाडे येथे हे गंभीर जखमी झाले आहे. जखमींना तातडीने तळवाडे गावातील देवीदास भोसले यांच्या खाजगी वाहनाने येवला येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात बसमधील काही प्रवाशांना देखील किरकोळ दुखापत जखमी झाले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.